या सगळ्या नालायकांना निवडून आणलं. एकेकाला 5-5 वेळा मंत्रीपद दिलं, काही जणांना उपेक्षित ठेवलं, पण ह्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कधीही काहीही केलं नाही. आणि हे जे एकंदर राजकारण सुरू आहे, पक्ष तोडण्याचं, पक्ष मोडून स्वतःच्या पक्षात सामील करून घेण्याचं, पक्ष मोडून सरकार बनवण्याचं, हेच संविधानाचा घात करणार आहे. पण जे पुण्याचे अनभिक्षित सम्राट समजतात स्वतःला, त्यांचा हात या सगळ्या स्क्रॅप आणि सगळ्या लेबर कॉन्ट्रॅक्ट मागे. पण आता जर तुम्ही आमच्या साहेबांवरच येणार असाल तर आम्ही मृत्यू आला तरी चालेल, पण जो कोणी साहेबाला बोलेल त्याला आम्ही सोडणार नाही. का बरं चवदार तळ्याचं आंदोलन झालं? पाणी पिऊ देत नव्हते. का बरं काळाराम मंदिराचं आंदोलन झालं? मंदिरात जाऊ देत नव्हते. का बरं मनुस्मृती जाळली? कारण का म्हणे हाच कायदा आहे. महाराष्ट्रातले 2-3 आमदार आहेत, ते असेच शिव्या घालत असतात. पोलिसांना कुठलंही सोयर सुतक नाही, हा पोलिसांचा दोष नाही. जेव्हा राज्य सरकार पोलिसांमध्ये हस्तक्षेप करायला लागतं, पोलिसी कारभारामध्ये हस्तक्षेप करायला लागतं, जेव्हा सिनियरला फोन येतात, ए याला सोड रे, साहेबांचा निरोप आहे. हे साहेब किती झाले त्या महाराष्ट्रात हेच कळत नाही. कारण का प्रत्येक पीएला साहेब म्हणावं लागतं, सिनियरनी कबूल करावं. कल्याणमध्ये काय चालू आहे आणि वेगळं काय सांगावं, जे बिहारमध्ये घडलं नाही ते महाराष्ट्रात घडलं. म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये आपण बिहारला नावं ठेवतो, पूर्वी नावं ठेवत असू, आता नावं ठेवण्याचा अधिकार पण राहिला नाही. पोलीस स्टेशनच्या पोलीसच्या म्हणजे त्या PIच्या ऑफिसमध्ये गोळीबार आणि 5 मिनिटात त्याचं क्लिपिंग टीव्हीवर, म्हणजे हे तर अजबच आहे की जे क्लिपिंग कॉन्फिडेन्शियल ठेवायला पाहिजे होतं ते क्लिपिंग बाहेर गेलं कसं? हे कारभार कोणाच्या हातात आहे? ज्याला पोलीस स्टेट म्हणतात त्या पोलीस स्टेटची निर्मिती होते. विरोधकांना दाबण्याचं काम ह्याच पोलिसांच्या मार्फत केलं जातं. हे बागडे नावाचा PI होता अंबरनाथ इथे कल्याणला मानपाड्याला, त्याची बदली होण्यासाठी म्हणून बीजेपी आणि शिवसेनेमध्ये ढिशुम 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 सुरू झालं. त्याची बदली झाली का? त्याला मिळालं ते चांगलंच पोलीस स्टेशन मिळालं. म्हणजे सत्ताधाऱ्यांमध्ये चाललेला वाद जो विकोपाला गेलाय ते कशाचं लक्षण आहे? म्हणजे आम्ही सत्तेसाठी वाटेल ते करू, एवढंच त्यांना सांगायचं. ज्या पद्धतीने शिवसेना तोडण्यात आली, ज्या पद्धतीने आमचा पक्ष तोडण्यात आला, खरं तर आमचा पक्ष तोडणं हे मी बाकीच्या कोणालाच दोष देत नाही, मी आमच्याच लोकांना दोष देतो की ह्या बापाने आमच्या रक्त आटवून सगळे ऑपरेशन सहन करत आपल्याला झालेल्या सगळ्या दुखापतीनंतर देखील महिना महिनाभर दौरा काढून या सगळ्या नालायकांना निवडून आणलं.
एकेकाला 5-5 वेळा मंत्रीपद दिलं, काही जणांना उपेक्षित ठेवलं, पण ह्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कधीही काहीही केलं नाही. एवढा लोकशाही मानणारा हा नेता असताना तुम्ही निवडणूक आयोगामध्ये जाऊन सांगता की हुकुमशाह आहेत, हे सगळं आपल्या मर्जीप्रमाणे करतात. कुठलाही सर्वसामान्य कार्यकर्ता राष्ट्रवादीचा हे सांगू शकतो की मी शरद पवारांना भेटू शकलो नाही. सकाळी 8 वाजता जा ना कोणीही बंगल्यावर, चिठ्ठी दिसली की आत बोलवतात, चिठ्ठी दिसली की आत बोलवतात. आणि हे जे एकंदर राजकारण सुरू आहे पक्ष तोडण्याचं, पक्ष मोडून स्वतःच्या पक्षात सामील करून घेण्याचं, पक्ष मोडून सरकार बनवण्याचं, हेच संविधानाचा घात करणार आहेत. काल निखिल वागळेवर हल्ला झाला. कुठे गेले हो तुमचे मूलभूत अधिकार, मूलभूत अधिकारांचं रक्षण? साहेब, निखिल वागळेच्या केसमध्ये घडलं काय? तर आदल्या दिवशी दुपारी सांगण्यात आलं की मी सभा उधळणार. साहेब, आम्ही जर असं कधी सांगितलं असतं तर आम्हाला रातोरात पोलिसांनी उचलून बंद करून टाकलं असतं. पण ज्या पोराने, ज्या अध्यक्षाने हे सांगितलं तो उजळ माथ्याने रस्त्यावर आला आणि उजळ माथ्याने त्याने निखिल वागळेंची गाडी फोडली. पोलिसांनी त्याला का अटक केली नाही? हल्ला करणाऱ्यांवरती 10 जणांवरती गुन्हे दाखल झाले, पण निखिल वागळेच्या सभेला गेलेल्या 200 माणसांवरती गुन्हे दाखल. त्यांचा काय दोष होता? म्हणजे महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे? त्या घोसाळकरचा मृत्यू इतका संशयास्पद मृत्यू आहे तो की आता कोणाकोणाच्या लिंक कुठे कुठे लागतायत. गणपत गायकवाड आणि कंपनी त्यांच्यामध्ये झालेला गोळीबार हा काय महाराष्ट्राला फार शोभनीय नाही आहे. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती कधीच अशी नव्हती, पण ही खालवलेली राजकीय संस्कृती ही महाराष्ट्राच्या अधोगतीला कारणीभूत ठरेल. आमच्या इथे सदामामा बसलाय. अंबरनाथचा औद्योगिक क्षेत्र कुठल्या पुतळ्या पातळीला गेलंय? आज पुण्यामध्ये जे खून मारामाऱ्या होत आहेत तर कशावरनं होत आहेत? फक्त आणि फक्त लेबर कॉन्ट्रॅक्टवरनं होतात आणि स्क्रॅप मटेरियलच्या विक्रीवरनं होत आहेत. कोणाच्या माध्यमातनं स्क्रॅप मिळेल, कोणाच्या माध्यमातनं आपल्याला लेबर कॉन्ट्रॅक्ट मिळेल, त्या नेत्याच्या मागे लाईन लावून सगळे गुंड उभे आहेत. मी कोणाचंही नाव घेत नाही, पण जे पुण्याचे अनभिक्षित सम्राट समजतात स्वतःला, त्यांचा हात या सगळ्या स्क्रॅप आणि सगळ्या लेबर कॉन्ट्रॅक्ट मागे. आणि हे मी पुराव्यासकट दाखवून देऊ शकतो. आजपर्यंत आम्ही चूप बसलो होतो, आमच्या बोलण्याला मर्यादा होत्या, कारण का साहेब आमच्या समोर असायचे. पण आता जर तुम्ही आमच्या साहेबांवरच येणार असाल तर आम्ही मृत्यू आला तरी चालेल, पण जो कोणी साहेबाला बोलेल त्याला आम्ही सोडणार नाही. ते जाहीरपणाने सांगतो.
आणि खरंच या देशाला आता लढाईला उतरायची गरज आहे. जे सकाळी फुले शाहू आंबेडकर तर रात्री गोळवळकर, म्हणजे एका मांडीवरनं दुसऱ्या मांडीवर सरकायला 12 तास खूप झाले हो. म्हणजे अशोक चव्हाणांचं मला तर खूपच आश्चर्य वाटलं. 1952 साली त्यांच्या घरात मुख्यमंत्रीपद आलं, आजपर्यंत ते कायम सत्तेत होते, सगळं उपभोगलं, काँग्रेसने सगळं दिलं, अचानक गेले. कालपर्यंत आमच्याशी एकदम भांडत होते, ही सीट मला पाहिजे, ती सीट मला पाहिजे, आणि ती सीटची ओढाताण करत असतानाच अचानक त्यांनी तो दोरा सोडून दिला आणि गेले. काही काही जणांची नावं येतात, पण ते बिचारे सगळे फोन करून सांगतायत आम्ही काही जाणार नाही, आम्ही काही जाणार नाही. पण हे जे घडतंय हे लक्षात ठेवा मित्रांनो, हे तुम्हाला मला हुकुमशाहीकडे नेते. प्रायव्हेटायझेशन नावाचा जो रोग लागलाय या भारताला, तो तुम्हाला आम्हाला खतम करण्यासाठी आलाय. कशाला आरक्षण मागताय कोणी? कोणीच मागू नका. काय मिळणार आहे आरक्षण मागून? सरकारी नोकऱ्या राहिल्यात कुठे? सरकार, महाराष्ट्र सरकारमध्ये तर क्रिस्टल आहे, ज्याचे लाड सगळेच करत असतात, सगळ्या कॉन्ट्रॅक्ट त्याला, चतुर्थ श्रेणीचे सगळे कॉन्ट्रॅक्ट त्याला. मग चतुर्थ श्रेणी ज्यांच्यासाठी निर्माण झाली आहे ते आमच्या मागासवर्गीयांनी काय करायचं याचं या सरकारने उत्तर द्यावं. सगळ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये. आता शाळेचं काम विकेंद्रीकरण करून सेंट्रलायझेशन करण्याचं काम चालू आहे. म्हणजे 5 शाळा एकत्र करा. अरे आधीच गावावरनं 5 किलोमीटर चालावं लागतं तेव्हा कुठे पोरगं शाळेत पोचतं, तिथेही शिक्षक नसतात. आणि आता म्हणे या शाळांचं आम्ही खाजगीकरण करणार, एक नवीन पिढी तयार होईल, एक नवीन वर्गीकरण तयार होईल अशिक्षित आणि शिक्षित लोकांचं. आणि शिक्षण हे फक्त श्रीमंतांपुरतं मर्यादित असेल, गरिबांची पोरं ह्यापुढे शिकणारच नाही. 2-3 हजार वर्षापूर्वी जो मनुवाद्यांनी डाव टाकला होता की यांना शिक्षणापासून वंचित करा म्हणजे आपली पोरं पुढे जातील, हा मागणं हा डाव टाकतायत की आपली पोरं ह्याच्यातनं बादच करा. बाबासाहेबांनी अतिशय बुद्धी वापरून आरक्षण आणलं होतं. आणि आपल्या भारतामध्ये कसं असं वाटतं त्यांना आरक्षण फक्त भारतात आहे. भारतात नाही, तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जा त्याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं, पण एक कॉमन नाव हे आहे, त्याला अफर्मेटिव्ह ऍक्शन म्हणतात. तुम्ही साऊथ आफ्रिकेत जा, तुम्ही अमेरिकेत जा, तुम्ही फ्रान्समध्ये जा, तुम्ही लंडनमध्ये जा, सगळीकडे आरक्षण आहे. फक्त बोंबाबोंब आपल्या इथे होते, कारण का बोंबाबोंब करण्याचा जो मार्ग आहे जो लोकांपर्यंत पोचतो त्या मार्गाचे मालकच सगळे मनुवादी आहेत. मनुवाद्यांच्या बाजूनी तरी आहेत, नाही तर मनुवाद्यांच्या खिशात तरी आहेत. त्यामुळे ही लढाई इतकी सोपी नाही आहे. या लढाईत तुम्हाला आम्हाला जाती वर्ग विसरून एकत्र यावं लागेल. हे ओबीसींनी कधीच विसरू नये की तुम्हाला मिळत असलेलं आरक्षण हे 341व्या कलमानुसार बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण आहे. ते भले द्यायला उशीर झाला, पण तुम्हाला मिळत नव्हतं म्हणून आपल्या राजीनाम्यामध्ये लिहून ठेवलं की मी माझ्या जातीला देऊ शकलो, मी माझ्या ओबीसींना देऊ शकलो नाही. कारण का सर्वात मागास जर कोणी असेल, सर्वात जर वंचित कोणी असेल तर तो इतर मागासवर्गीय आहे. जो आज मी सांगतो आपल्याला आता क्षुद्र म्हणून घ्यायला सुद्धा लाज वाटते. मुख्य प्रवाहामध्ये तुम्ही इतर मागासवर्गीय म्हणून गेलात तरी तुमचं क्षुद्र हा मारलेला स्टॅम्प तुमच्यावरनं निघणार नाही. एक अतिक्षुद्र आहे आणि तुम्ही क्षुद्र आहात. बिहारमध्ये उघड बोलतात पिछडावर अतिपिछडा, महाराष्ट्रामध्ये सौम्य शब्द वापरतात, नाही नाही तो मागासवर्गीय आहे, हा इतर मागासवर्गीय आहे. इतर मागासवर्गीय म्हणजे काही वेगळा नाही. ज्या चळवळीतनं आपण आलोय, 5000 वर्ष जे भोगलंय तुमच्या आणि माझ्या मायबापाने, ते इतरांपेक्षा वेगळं नव्हतं. का बरं चवदार तळ्याचं आंदोलन झालं? पाणी पिऊ देत नव्हते. का बरं काळाराम मंदिराचं आंदोलन झालं? मंदिरात जाऊ देत नव्हते. का बरं मनुस्मृती जाळली? कारण का म्हणे हाच कायदा आहे. त्याच कायद्याने बायकांना घरी बसवलं, त्याच कायद्याने इथल्या 95% बहुजनांना शिक्षणापासून वंचित ठेवलं आणि आता त्यांना तोच कायदा परत आणायचा आहे, पण मागच्या मार्गाने. तेव्हा आपलं शिक्षण, आपलं आरक्षण, आपली सुरक्षितता, आपल्या देशाचं नागरिकत्व हे सगळं जर आपल्या ताब्यात ठेवायचं असेल तर आपल्याला संविधान वाचवावं लागेल. हे कसं शक्य होतं? मी तुम्हाला प्रश्न विचारतोय की जंतर मंतर कायम पोलिसांनी घेरलेला एरिया, तिथे 20 पोरं जातात, संविधान जाळतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुर्दाबाद म्हणतात, त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा लागत नाही. संविधान जाळणं हा देशद्रोह नाही? ह्याच्यापेक्षा मोठा देशद्रोह काय असेल की ज्या संविधानाने हा देशाचे कायदे चालतात, हा देश चालतो, सर्वोच्च न्यायालय चालतं, तेच जाळून टाकलं. पण हा प्रयोग असतो की समाजातनं रिॲक्शन काय येते ती बघायची. आपण ही रिॲक्शन द्यायला शिकलं पाहिजे. आपण पण उघड्या तोंडाने बोलायला शिकलं पाहिजे. आपला आवाज दाबला जातोय म्हणून आपण शांत बसणार असू तर जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हातात दिलं, जे स्वातंत्र्य गांधी नेहरूंनी आपल्या हातात दिलं, जे संविधान बाबासाहेबांनी दिलं, ते आपल्या हातातनं गेलं म्हणून समजा. कारण आत्ता जे सत्तेवर बसलेत त्यांचं स्वातंत्र्यामध्येही कुठलं योगदान नव्हतं आणि त्यांचं संविधानामध्येही कुठलं योगदान नव्हतं, कारण का त्यांचा संविधानावर विश्वासच नाही.
तेव्हा तुम्हाला मला मिळालेला तिरंगा, तुम्हाला मिळालेलं स्वातंत्र्य आणि तुम्हाला आणि मला मिळाले संविधान हे जर वाचवायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये मैदानात उतरून आपल्याला क्रांती घडवावी लागेल, आपल्याला बोलावं लागेल, आपल्याला मतदान करावं लागेल आणि एक नवीन पिढी जन्माला घालावी लागेल, जी पिढी ह्याच्या पुढे या देशाचं, या देशाच्या संविधानाचं आणि या देशाच्या स्वातंत्र्याचं रक्षण करेल. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, बहुजन जुडेगा देश बढेगा. आपणच वेगवेगळ्या मार्गावर असतो, आपले मार्ग एक करूया, आपले मार्ग हे बुद्धाच्या प्रमाणे पुढे जाऊया, आपले मार्ग हे बाबासाहेबांच्या रस्त्याने पुढे नेऊया, आपले मार्ग हे गांधीजींच्या रस्त्याने पुढे नेऊया. या जगामध्ये कुठेही गेलात तर तुम्हाला प्रत्येक नेता कुठेही झुकलेला दिसतो महात्मा गांधींच्या पायाशी. जगात आलेला कुठलाही नेता कोणाच्या पायाशी जातो? महात्मा गांधींच्या पायाशी. आपल्याला हा देश गांधी, बुद्ध, आंबेडकरांचा आणि नथुरामाचा, तुम्हाला कोणाच्या हातात हवा आहे? गांधी, बंधू, बुद्ध आणि आंबेडकर का नथुराम? ह्याची निवड तुम्हाला करायची आहे. जर नथुरामाच्या हातात देश गेला तर या देशात हुकुमशाही आणि फॅसिझम आल्याशिवाय राहणार नाही. आणि आपला संविधान हे फॅसिझमच्या विरुद्धचे सर्वात मोठे हत्यार आहे. ते संविधान वाचवा, हे देश वाचवा.